नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Ketaki, Ketaki's kitchen and lifestyle या ब्लॉगिंग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. काही कारणांअभावी मला कालचा पार्ट टू अपलोड करता आलेला नव्हता, त्यामुळे आजच्याच व्हिडिओमध्ये मी कालच्या काही क्लिप्स जोडते आहे, तर तुम्ही ते समजून घ्याल.
श्रावणातली कोणतीही कहाणी वाचायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण वाचतो गणपतीची कहाणी. तर ऐका ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणा चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
आता ऐकूया दिव्यांच्या अवसेची कहाणी. ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगाचच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्या रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजेती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी. ते स्वतः लावावे. खडीसाखरेने त्याच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्याला चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातनं निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवावयास काय केले, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्यामागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्यामागचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री पटली.
आणि तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तिला जसा दीपक पावला तसा आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही आहे दिव्याच्या अवसेची गोष्ट. तुम्हाला आवडली का हे कमेंट करून सांगा, आठवणीने सांगा. तर मग हा कालच्या व्हिडिओमधला काही पार्ट होता. आता या पुढचा जो भाग आहे तो आजचा शिवामुठीचा आहे. त्याच्याबद्दल थोडीफार माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही नक्कीच ऐकाल. आणि हो, एक गोष्ट सांगायची म्हणजे काही ठिकाणी पद्धत आहे कणकेचे दिवे करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि काही ठिकाणी ते ओवाळतात पण आणि मग तेच जेवणामध्ये खाल्ले जातात. आमच्या इथे ही पद्धत नसल्यामुळे मी ते केले नाही, पण आज मात्र घरातील सगळ्या दिव्यांची पूजा आम्ही केलेली आहे. आमच्या लाडूबाईने छान शुभंकरोतीसुद्धा म्हटलेली आहे. त्याचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो मी लवकरात लवकर अपलोड करायचा प्रयत्न करेन. आणि आजचा हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर तुम्ही नक्की सगळ्यांनी बघा. चला आता शिवामुठीचे बघूया.
आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. आजच्या दिवशी पहिली शिवामूठ वाहायची असते. माझी पूजा करून झालेली आहे. पुढे मी व्हिडिओ अटॅच करेन, तर तुम्ही बघून घ्या.
आहे. आणि आजच्या सोमवारला तांदूळ वाहायचे होते तर मी वाहून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी कहाणी वाचली, पहिल्यांदा गणपती बाप्पाची आणि मग शिवामुठीची. चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये या सगळ्या कहाण्या आहेत ज्या आपण श्रावणामध्ये वाचतो. तुम्ही बघू शकता सुंदर अशी पूजासुद्धा झालेली आहे. आणि कहाणी वाचताना हे जेव्हा आपण वाहतो तेव्हा काय म्हणतात ते मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा आपण हे तांदूळ वाहतो किंवा जे जे धान्य असतं ते वाहतो तेव्हा असं म्हणायचं असतं, शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिऱ्या भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून हे शिवाला वाहायचं असतं. आणि त्याच्यानंतर हे आपण मंदिरामध्ये सुद्धा वाहू शकतो. आपल्या घरी शिवपिंड असेल तर आपण हे घरीसुद्धा करू शकतो. आणि प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य वाहायचं असतं. या सोमवारचे तांदूळ होते, पुढच्या सोमवारचे काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या सोमवारी सांगेन. एखाद्या सोमवारी जमल्यास कहाणी देखील वाचून दाखवेन.
तर आजचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील. धन्यवाद.